मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलो आहोत अ, सौ शालिनीताई विखे पाटील यांच्याकडे. आपण काही त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मॅडम, आपण आता प्रचारात फिरत आहात, कसा अ, महिला ब- भगिनींचा कसा प्रतिसाद मिळतोय मॅडम?
महिलांचा एकदमच छान प्रतिसाद आहे. हा प्रतिसाद मिळत म्हणजे पहिल्यापासूनच प्रतिसाद आहे, कारण आपण काय फक्त आता जरी नामदार साहेबांचे सात टर्म पूर्ण झाले, आठव्या टर्मला जरी आपण उभं असलो, फक्त इलेक्शन पुरतं आपण आपल्या गावामध्ये येत नाही. बाराही महिने आपण या लोकांचे, आमच्या महिला भगिनींचे जे कामं चालू असतात, त्यांच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये असेल, आनंदात असेल, वाढदिवस असेल, जागरण गोंधळ असतील, सप्ते असतील, या प्रत्येक याच्यामध्ये नेहमीच आमचा सहभाग असल्यामुळे या महिलांना आम्ही काही परिचित नाही. आम्ही सर्व एका कुटुंबातल्या महिला आहोत.
आणि मॅडम, विरोधक नेहमी म्हणत असतात की आता शिर्डीचे जे फुलं होते ते बंद होते आणि चालू केले, पण त्यांनी अगोदर असे विरोध केला होता की विखे पाटलांनी बंद केले, त्यावेळेला आपल्याला काय म्हणायचंय मॅडम?
त्यांना आता चपराक मिळालेली आहे. त्यांनी साधा त्या गोष्टीचा अभ्यासही कधी केलेला नाही. इलेक्शन आठवल्यावर त्यांना आठवलं, परंतु नामदार साहेबांनी सुजय विखे पाटील ज्यावेळेस कोरोनाच्या काळानंतर सर्व मंदिरामधले जेव्हा फुलांची परवानगी मिळाली, त्याच वेळेस आपल्या मंदिराला का मिळत नाही, त्याच वेळेस त्यांनी न्यायालयाची दारं ठोठावली आणि त्याचा निकाल काला परवा आपल्या बाजूने लागलेला आहे.
त्याचबरोबर अ, आपल्याला आत्ताच माहिती मिळाली मॅडम की अ, राहता तालुक्यातील मुस्लिम समाजाने अ, विखे पाटलांना पाठिंबा दिला, त्याबद्दल आपल्याला काय म्हणायचंय?
मला एवढं सांगायचं की विखे पाटील परिवाराने कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही. सर्व आम्ही एका कुटुंबातले माणसं आहोत, अशा आदर म्हणजे आदरातिथ्याने आम्ही सर्वांना वागवत असतो. त्याच्यामुळं त्यांना काय आम्ही कधी वेगळं मानलेलं नाही.
आणि अ, मॅडम, आता पुढील पाच वर्षामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर आपण शेतकऱ्यांसाठी जे जाहीरनाम्यामध्ये महा हे केलेलं आहे ते पूर्ण होतील मॅडम?
शंभर टक्के. आतापर्यंत महायुतीने जेवढे जेवढे निर्णय घेतलेले आहे, जेवढे जेवढे शब्द दिलेले आहे, हे महायुतीचं सरकार हे शेतकऱ्यांचं सरकार आहे आणि शेतकऱ्यांच्या बद्दल त्यांनी आतापर्यंत जेवढे काही कामं केलेले आहे, वीज बिल माफ केले असेल, कर्जमाफीची त्यांनी घोषणा केलेली आहे, निश्चित ते पूर्ण केल्याशिवाय ते राहणार नाही.
धन्यवाद मॅडम. अशा पद्धतीने मॅडमने आपल्याशी चर्चा करून सर्व काही माहिती दिलेली आहे. अशा पद्धतीने प्रचार चालू असणार आहे आणि आपण बाकीच्या ठिकाणीही जाऊन अ, विविध ठिकाणी माहिती घेणार आहोत. धन्यवाद.